आज आपण बघणार आहोत कोमलताईंच्या हातचे चमचमीत असे लोणचे. आज आपण बघणार आहोत 5 किलो कैरीचे लोणचे. 5 किलो कैरी, त्यासाठी आपण आता मसाले बघणार आहोत. 1 वाटी मेथीदाणा, 4 चमचे मेथीची कुरी, 3 वाट्या मीठ,
अर्धी वाटी कैरी मेथीदाणा,
1 वाटी हळद, 1 वाटी चटणी, 5 ग्रॅम हिंग. आणि ही जी आपण 1 वाटी मेथीदाणा घेतलाय त्यातनंच ती कुरी बनवून घ्यायची बाकीच्या मेथीची. नंतर त्यात आपण हे मसाले टाकणार आहोत. आता या मसाल्यांमध्ये आहे 25 ग्रॅम कपूरचनी. कपूरचनीला अशा दांड्या असतात बघा. 25 ग्रॅम मिरे, 25 ग्रॅम दालचिनी. आपण याची भुकटी करून घेतलेली आहे सगळ्या मसाल्यांची जाडबारीक असं. 25 ग्रॅम लवंगा, 25 ग्रॅम जिरे, 25 ग्रॅम वेलदोडा, 1 वाटी लसूण, 1 वाटी बडीशोप आणि 1 वाटी धणे, पाव किलो मोहरीची डाळ. असं हे साहित्य आपण घेतलेलं आहे 5 किलो लोणच्यासाठी. त्यात आपण गूळ टाकणार आहोत. 5 किलो लोणच्याला 2 किलो गूळ. चवीप्रमाणे आपण त्यात अख्ख्या मिरच्या टाकणार आहोत, चपाटा मिरच्या पण तेलामध्ये तळून घेणे. गरम तेलात याप्रमाणे थोडी थोडी मेथी आपल्याला तळून घ्यायची आहे. ती तळून झाल्यावर इकडे आपण ती गुळात टाकणार आहोत. गुळ पण गरम तेलाने शेकल्या जातो. तेल थंड झाल्यावर यात चटणी आणि हळद कालवणे. टाकते का आता?
हळद थंड झाल्यावर टाकू. पण तुम्ही म्हणता ते
हे गरम तेल लसूण आणि मोहरीच्या डाळीवर टाकून तळून घेणे. या अख्ख्या मिरच्या याप्रमाणे तळून घेणे. याप्रमाणे मसाला थंड झाल्यावर त्यात लोणच्याच्या फोडी कालवून बरणीत भरून घेणे आणि हवेशीर लोणचं ठेवणे पातळ कापड बांधून.